कोर्टाबाहेरची कोर्ट. तुम्ही म्हणाल कशी? मी म्हणेन असतात तर कशी, त्याचंच हे उत्तर. लहानपण आठवा. लहानपणी मारामाऱ्या झालेल्या असतात मुलामुलांच्या आणि आई मुलाला धरून आणते पुढं. तू त्याला का मारलंस हा प्रश्न. मग त्याला तो मुलगा उत्तर द्यायला लागतो की आत्तापर्यंत त्यानं मला किती त्रास दिलेला आहे. ते मागचं सांगू नकोस, आज का मारलंस ते बोल. मग ह्याचे एक एक कारणं सुरू होतात. पहिल्यांदा तो न असं केलं, मला शिव्या दिल्या, मला मग तो दगड फेकून मारणार म्हणत होता म्हणून मी त्याला मारलं. ही वकिलीच असते, हे कोर्टच असतं. मग आई लगेच एक तडाखा लावून देते आणि शिक्षा संपून मुलगा बाहेर खेळायला जातो. ह्या कोर्टामध्ये मुलीसुद्धा चांगला युक्तिवाद करत असत. मोठं झाल्यानंतर शाळेमध्ये तिथं पण तसंच असतं. एखाद्या मुलानं काहीतरी दंगा केला असा त्याच्यावरती आरोप असतो. मग दुसरा एखादा मित्र त्याच्या पुढे जातो सरांच्याकडं, सर मी सांगतो त्याचं काय झालं की पहिल्यांदा तोच आला होता, मग नंतर ह्यांना पुढं गेला आणि मग त्याला समजवायला लागला. मग सर म्हणतात, तू न कशाला आलास पुढं, तू काय त्याचा वकील आहेस काय, तुला काय वकीलपत्र दिलं आहे काय त्याचं, त्याला सांगू दे ज्याच्यावर आरोप आहे त्याला. मग तो आरोपी कसाबसा पुढे येतो आणि आपली केस स्वतःच मांडतो आणि मग सर त्याच्यावर काय करायचं ते करतात. कोर्टामध्ये गेल्यावर जो एखादा नवखा माणूस असतो त्याला वाटतं किती छान चाललेलं आहे हे आणि किती चांगली उत्तरं देतात हे साक्षीदार. खरं म्हणजे ते तसं नसतं. त्याच्या आधी वकील आपल्या ऑफिसमध्ये त्या साक्षीदाराला प्रश्न विचारून सर तपास उलट तपास कसा असतो ते समजावून सांगत असतात आणि मग कोर्टात आल्यावर तोची उजळणी होती आणि मग ते सर तपास उलट तपास उत्तर देतात. कधीकधी सरकारी वकीलसुद्धा साक्षीदाराला सांगून आल्यावर पण तो साक्षीदार बाहेर आल्यावर कोर्टामध्ये काय नीट उत्तर देत नाही. साहेब जरा थांबा, मला हा आत्ताच येऊन भेटला आहे. बरं बरं असू दे, मग थोड्या वेळाने घेऊ, म्हणून त्या साक्षीदाराची परत थोड्या वेळानं साक्ष सुरू होती. अशा प्रकार चालत असतात. लोकांना त्याच्या मागचं काय माहिती असतं. पंच लोक असतात ते कधीकधी नेहमीचच पंच असतात, कारण साधी चांगली माणसं पंच व्हायला कधी तयारच नसतात. मग त्याला उलट तपासामध्ये विचारतात, काय रे किती वेळा पंच राहिलास? नाही साहेब, कधी राहिलो नाही. मग ते आरोपीचे वकील असतात, त्यांना माहितीच असतं सगळं. ते म्हणतात, मागच्या केसचे तुझे नंबर सांगू का, ह्या एवढ्या केसमध्ये तू साक्षीदार राहिलास. मग तो उत्तर देतो, मला काय आठवत नाही साहेब.
मग थोड्या वेळाने ते उलट तपास झालेले त्या फायलीच आणून दाखवू का तुला म्हटल्यावर तो तो गप्प बसतो आणि पुढे साक्षीला सुरुवात होती. अशा प्रकारे हे चालत असतं. ज्या वेळेला लवाद असतात तिथं त्यांच्याकडे सुद्धा अशा कोर्टासारखी कामं चालत असतात. ती सुद्धा कोर्टासारखी कोर्टं असतात, पण कोर्टाबाहेरची असतात. कामगारांच्या खटल्यामध्ये जे अंतर्गत चौकशी असते तिथं वकीलच काम करत असतात चौकशी अधिकारी म्हणून. त्यांच्यापुढं काम चालतात, तीसुद्धा कोर्टासारखीच चालत असतात. काही काही गुंड वगैरे असतात, ते आपण सिनेमामध्ये बघतो, यही अपना कोर्ट है, चलो इसे सजा सुनाते है, असं म्हणतात, ती कोर्ट असतात. काही काही राजकारणी असतात, ते आपल्या दरबारामध्ये कोर्ट चालवत असतात. संत वगैरे असतात, ते कामं चालवून ते तंटे मिटवण्याचा प्रयत्न करत असतात. अशा प्रकारची ही कोर्टाबाहेरची कोर्टं असतात. काही लहान, काही मोठी, काही खोटी, काही खरी. आपल्याला कुठले हवेत ते आपण ठरवावं.